काय
भाजप कसं काय घेतंय ह्यांना मग ह्या सर्व लोकांना?
मग ती भाजपला सवज लागली आहे, ती चोराची टोळी आहे, ती चोर चोराला सामील होते ती.
इकडे इकडे तुमचं वय काय?
पन्नास.
बर, तुम्ही मग लय उन्हाळे पावसाळे काढलेत. इकडे इकडे पन्नास वाटत आहे मी पण.
बोलो.
चारशे पार मोदी.
बर, हे सगळे काँग्रेस म्हणते का
असू दे ना, ते करणार वेगळं, पुढे गेला त्यांना भाजपच दिसणार आहे, कमळच दिसणार.
का पार चारशे पार म्हणतात की ते आता
ती दिसेल की परत ते काय ई व्ही एम मशीन चोरल्यावर सगळं तसंच होणार आहे.
काय
ई व्ही एम मशीन कोणाची आहे? अमित शहाच्या कोण आहे ई व्ही एम मशीनवाला बनवणारा?
बर,
त्याची ई व्ही एम मशीन आहे.
जे त्याचं आहे तिने म्हणणार.
तुमचं काय मत आहे सांगा आता.
आम्ही भाजप आहे.
भाजप का?
भाजप आमदारने आता आमचे म्हणल्यासारखे भाजपनं आमदारने अडीच वर्षात आमच्या गावासाठी जवळजवळ तीन कोटीचा निधी दिलेला आहे.
मग ह्या गावात किती लोकसंख्या किती आहे गावात?
हो. आमच्या गावची लोकसंख्या तीन हजार आहे.
तीन हजारच्या लोकसंख्येला तीन कोटी.
आमचे कामशेत जे मंदिर आहे आता आम्ही फुलांना निघालो आहे, हे ब दर्जा नाना काळात झाला, परंतु आता सध्या आमदारने आम्हाला दोन कोटीचा निधी वर्ग केला आणि त्याचं काम चालू आहे सध्या.
बर,
आणि इतर एक पाच लाख कुठं दहा लाख.
ते अजित पवार म्हणला होता उजनीत काय मुतो का पाणी नाही, त्याला कसं काय मोदीने घेतलं?
मग काय काँग्रेसच काय?
काँग्रेसच येणार नक्की. मशीनचा जर घोटाळा नसेल तर शंभर टक्के अहो, मशीनचा घोटाळा त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलंय.
लोकांना का वाटायला लागले?
मशीन कशी हॅक करता येते हे करून दाखवलेलं आहे.
सुप्रीम कोर्टात गेले विरोधक.
नाही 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 नाही, अहो ज्याच विकत घेतले त्यानं सुप्रीम कोर्टात का करताय तुम्ही जाऊन?
बर,
काय करताय सुप्रीम कोर्टात जाऊन काय करता? त्याने जेजच घेतलाय.
ते पहिले काय चोऱ्या केलेल्या ही सगळ्या पाक झाकून घेतली तिकडे, मग तिकडे गेली म्हणते.
आपण अजित पवार तर म्हणले मी विकास करायसाठी भाजपमध्ये आलोय.
होय, विकास त्यांचा त्यांचा करते ती.
डॉक्टर आहेत का तुम्ही?
होय.
बरं, नाव काय आपलं?
सुभाष देशमुख.
बरं, काय कसं पाहता? हा, कुणाची घर?
घर फुटाळली. इथं गावातल्या माणसाची सुद्धा घर फुटाळली.
का? पंच्याऐंशी. मग अजून तरुण आहे की तुम्ही अजून? हा, आवाज बी खणखणीत आहे.
बरोबर आहे.
बरं, काय म्हणता, नाव काय आपलं?
माझं नाव सौदार खांडेकर.
बरं, काय वाटतं एकंदरीत आता भाजप की काँग्रेस?
नाही, आमचं कसं आहे मत माहीत आहे का, काँग्रेस येऊ किंवा भाजप येऊ, हे सर्वसामान्य लोकांना काय असं म्हणजे हे म्हणजे त्याचं दयामया नाही.
हां,
खोटं कोण जरी आलं शेवटी आम्हाला ते काम करावं लागणार लागणारच आहे.
तुमच्या हिशोबाने कोण चांगलं आहे?
तरी पाच वर्षाला एक थोडा म्हणजे बदल पाहिजेच, बदल पाहिजे म्हणून आम्ही काँग्रेसला देऊ असं आमचं मत आहे.
बर, बर, काय आजोबा नाव काय?
संभाजी नाना लंगडे, गाव खोमनाळ.
गाव खोमनाळच का?
होय.
वय किती आहे तुमचं?
ऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. मग अजून तरुण आहे की तुम्ही अजून?
मग
हा, आवाज बी खणखणीत आहे.
बरोबर आहे.
बर, काय काय राज्यात काय चालू आहे माहित आहे का?
सगळं चालूच आहे, सगळं चालू आहे, पर मत याला जाणार शिंद्याला.
शिंदेला.
बर, का शिंदे का?
आ, म्हणजे फेरफार.
फेरफार. मग पंधरा वर्ष झाले भाजप सत्ता होती, त्यावेळेस का केलं नाही फेरफार?
आता करावं म्हणतो.
आता का?
आली ना.
हा.
घर फुटाळली.
कुणाची घर?
इथं गावातल्या माणसाची सुद्धा घर फुटाळली.
का, कशामुळं?
एक म्हणते आम्ही भाजपला जाणार, एक म्हणते काँग्रेसला जाणार.
बर, मग ही अजित पवार शे- सोडून गेले शरद पवारला.
तेच म्हणतो ना, इथं घरात बी तसं व्हायला लागले.
कशा पाय गेले सोडून ते?
कोणाच आता कशा पाय गेली?
तुमच्या कानाला नाही कशा पाय गेले नेऊन?
काय नाही बाबा.
बर.
ते पहिले काय चोऱ्या केलेल्या ही सगळ्या पाक झाकून घेतली तिकडे, म्हणून तिकडे गेली म्हणते.
आपण अजित पवार तर म्हणले मी विकास करायसाठी भाजपमध्ये आलोय.
होय, विकास त्यांचा त्यांचा करते ती.
मग तो तुमच्या शेतकऱ्यांचा केला नाही?
काय केला?
मग ते दोन दोन हजार रुपये देते, आता गॅस कमी केलाय त्याने आता.
कशा दोनशे रुपयाचा गॅस बाराशे रुपये केला आणि कमी झाला.
आता सातशे आठशे नऊशे पर्यंत म्हणते की आता.
काय आपल्याला माहित आहे, निवडून आल्यानंतर.
काय म्हणताय?
निवडून आल्यानंतर परत सातशे रुपये वाढवतोय.
बर.
हे ठरलेलंच आहे.
काय म्हणता आजोबा?
दोन हजार होईल.
हा.
काय सांगता येत नाही ह्या लोकांचं. आम्ही आपलं काम करायचं आणि मरायचं, आमचं आमच्या म- नशिबाला लागलेलं आहे.
काय शेतात काय?
काय सोन आहे आता.
का पाणी?
पाणी आता पाऊस नाही, पाणी नाही, कुठलं पाणी आणायचं आता? प्यायला पाणी बंब फुटून पुढच्या पंधरा दिवसात.
बर.
उजनीच पाणी सगळं संपलं.
होय.
पाऊस नाही.
हा.
आला ते पाऊस सगळं वाटोळ करून गेला.
मग पाऊस बी कशामुळे पडेना आता? पहिला तुमच्या काळात किती पडायचा?
पहिली माणसं तशी होती हो.
बर.
आता माणसं बदलली, पाऊस कसा राहील सांगा की मला.
हे बरं आहे का इकडल्या तिकडल्या पक्षात जाणं येणं बरं आहे का हे?
मग आम्ही तेच सांगायला ना, इकडे चोऱ्या करायचं आणि तिकडे जाऊन धुवून निघायचं.
बर.
असलं चालू आहे सगळं.
बर.
माल आहे तिकडे भरपूर, तिकडे पळते ती.
बर.
इकडे सगळी प्रामाणिकपणानं करत होती, यांच्याकडे पैसे नाही, सगळं जिगजिगीला आले सगळे.
हा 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 काय म्हणताय, काय काय?
काँग्रेसला मत. मोदीने आम्हाला शेतकऱ्याला पाक दर काढला नाही, दर शेतकऱ्या मालाला मालाला दर काढला तर त्याला मत आहे.
बर, काँग्रेस काढतील का मग?
कोण भाजप केलं तर पुढल्या बारीने काँग्रेसला बंद.
बर, परत हा.
हा मग कोण दर काढेल त्याला आपण आहे.
पंच्याहत्तर रुपये डिझेल आणि प- पंच्याहत्तर रुपये.
हा.
काय म्हणता अजून नाव काय सर आपलं?
बोला, नावानं काय करायचं आता?
नाव सांगा.
सगळ्यालाच विचारणार आणि मला विचारून काय करणार?
तुम्हाला विचारतोय, नाव सांगा आणि गाव आपलं कुठलं हे?
हेच गाव आहे, खोमनाळच गाव आहे.
कसं आहे राजकारण पाहता, कसं पाहताय तुम्ही आता हे राजकारण?
दिसतंय सगळ्यालाच राजकारण कसं आहे ते. ते अजित पवार म्हणला होता उजनीत काय मुतुका पाणी नाही, आणि त्याला कसं काय मोदीने घेतलं?
बर.
का घेतलं त्याला?
मग ते तर म्हणलेत की विकास आम्ही करायसाठी आम्ही सत्तेत आलोय अजित.
कुणाच्या कुणाच्या ही सगळी चोरं गेलेली आहे ती.
हा.
हा, चोराच्या टोळीत चोरं सामील झाली.
कळलं का?
पण विकास कर केला नाही का?
कशाचा विकास करायचा आहे?
बर.
काय विकास काय?
भाजप कसं काय घेतंय ह्यांना मग ह्या सर्व लोकांना?
मग ती भाजपला सवज लागली आहे, ती चोराची टोळी आहे, मग ती चोर चोराला सामील होते, ती दुसरी जात नसते त्याच्यात.
बर. मग आपकी बार चारशे पार म्हणतात की ते आता.
अहो, ती दिसेल की परत ते काय ई व्ही एम मशीन चोरल्यावर सगळं तसंच होणार आहे.
काय?
ई व्ही एम मशीन कोणाची आहे? अमित शहाच्या कोण आहे ई व्ही एम मशीनवाला बनवणारा?
बर.
त्याची ई व्ही एम मशीन आहे, त्याच्यात किट त्याचंच असतंय.
मग त्यात होईल का पुरवठा? बर.
हा, वीस टाकल्यावर पन्नास पंधरा त्या बी जे पीला जातंय आणि पाच तिघाला जातं राहिलेल्याला.
हां. बर. मग आता काय, मग आता होईल का चारशे पार होईल का?
म्हणून ती ते आता कळेल की चारशे पार होईल का नाही ते आता पुऱ्या देशात आहे.
बर. हां.
आपण एका गावात बोलून कसं कळणार आहे?
बर.
सगळ्या देशात जे त्याला कळेल तसं ते मतदान करल.
सोलापूरचं काय होईल?
सोलापूरचं आता बघू, ते रा राम सातपुते माळशिरसवरून इकडं आणून टाकलाय.
ती आमदार आहे ती बी, हे पण आमदार आहे, ती पण आमदार आहे.
अहो आमदार आहे, पहिला म्हणला मी ऊसतोडीवाल्या पोरगा आहे, लगेच खासदार कसा होतो दुसऱ्या टर्मला?
का होत नाही का आता?
कसा कसा होतो?
बर.
हा, हे ज्येष्ठ मोहिते पाटलाला आता कळल राम सातपुते कुठं चाललाय ते.
हां.
हे त्यानंच घेतला ना आता.
मारत का? बर. नाही पण त्यांनी आता आता राम सातपुते मोहिते पाटलांना सोडून आता अं, त्यांनीच मोहिते पाटलांनी आमदार केला असं म्हटलं जातंय.
हम्म. नाही, आमदार तर त्यांनीच केलं आरक्षणमध्ये, पण आत मग ती करल कळल की त्याला आता मोहिते पाटला बी कळाले, आता ह्याला बी कळल काय करायचं आहे ते.
बर. मग त्यांना सोडून गेले की आता मोहिते पाटलांना? बर. मग हे येणार नाहीत का मग आता?
आता ती त्यावेळेस मी सांगितलं का नाही, ई व्ही एम मशीन नसेल तर भाजप येत नसतंय, पण मशीन असेल तर भाजप येतं.
बर. अ मग ते वरच्या सुप्रीम कोर्टात गेले विरोधक हे ते.
नाही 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 नाही, अहो ज्याच विकत घेतले त्यानं सुप्रीम कोर्टात का करताय तुम्ही जाऊन?
बर.
काय करताय
हां.
सुप्रीम कोर्टात जाऊन काय करता? त्यानं जेजच घेतलाय, जेजच त्याच आहे.
बर.
मग हुकुम नाही, हुकुमशाहीचं काम
मग ही काय हुकुमशाही काँग्रेस म्हणते, काँग्रेस म्हणते हुकुमशाहीकडे जाणार आहे, हुकुमशाहीकडे जाणार आहे.
नाही, हुकुमशाही जाय जाणार काय गेलेलं त्यातून हुकुमशाहीत राहिले काय आता?
बर.
आता राहिले काय?
बर.
काय राहिले का?
बर. बर.
मग.
थांबा थांबा.
बोला.
पण नाव काय आपलं सांगा?
समाधान केरप्पा पवार, होमनाळा.
गाव इथलंच? बर. आहे का तुम्हाला मतदानाचा हक्क आहे का आता?
हो आहे ना, ड्रायव्हर आहे.
बर. काय करताय तुम्ही? बर.
हां,
कसं आहे, कसं पाहताय आता मग लोकशाही आता हे आता लोकसभेचं लोकसभेचं मतदान आलंय आता.
लोकशाही तर बघा, मी मी अब की बार चारसो पार मोदी.
बर. हे सगळे काँग्रेस म्हणतात की का
असू दे ना, ते करणार वेगळं. पुढे गेलं त्यांना भाजपच दिसणार आहे, कमळच दिसणार त्यांना दिसणार.
का?
बघा ना तुम्ही, राम सातपुते येणार येणार.
बर. कशामुळं म्हणताय?
भाजप हा विकासाचा तुम्हाला माहीत आहे, तीनशे सत्तर हटवलं काश्मीरला, हे यांना काय ना म्हणजे गाव पातळीवर त्यांना कळत नाही.
बर. बरोबर. हां
भाजप हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती लढतं, हिंदू खतरे में.
हां हां.
तुम्हाला माहीत आहे हैदराबादला काय आहे.
होय, सीज म्हणताय मुसलमान.
हां, आपल्याला भाजपच पाहिजे.
बर. भाजप.
हां,
बर. ते बेरोजगारचं काय, बे न नोकऱ्या नाही त्या नाही त्या म्हणून म्हणते.
नोकऱ्या कोण म्हणते नाहीत,
बर. ते दोन कोटी लोकांना मुलांना नोकरी देणार होते म्हणून असं.
देणार ना, चालेल त्यांचं, देतील.
बर. देतील. बर.
डॉक्टर आहेत का तुम्ही?
होय.
बरं, नाव काय आपलं?
सुभाष देशमुख.
बरं, काय कसं पाहता डॉक्टर साहेब तुम्ही आता अं, एका ह्याच्या दृष्टिकोनातून लोकसभेचं तुम्ही कसं पाहताय?
लोकसभेला आता सध्या काँग्रेसचं वारा आहे, कारण भाजपनं आतापर्यंत खोटे आश्वासन दिली, एकही आश्वासन त्यांना पाळता आलं नाही.
हां.
त्यामुळं ग्रामीण भागातील जनता तर पूर्ण काँग्रेसच्या बाजूने आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रणिती शिंदे नक्की विजयी होणार.
मग ते राम मंदिर बनवले, हे बनवले म्हणते.
राम मंदिर किंवा तुमचं तीनशे सत्तर कलम हे राष्ट्रीय लेवलचे प्रश्न आहेत.
हां.
त्यामुळं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं यांचे प्रश्न काय बेसिक प्रश्न आहेत, ते प्राथमिक जे प्रश्न आहेत ते त्यातले कुठले प्रश्न सुटत नाहीत त्यामुळं. आणि हे तुम्ही रोजगाराचं जे म्हणताय, इतक्या लोकांना नोकरी दिल्या, प्रत्येक गावात तुम्ही एक थोडं सर्वे करा.
मग ते शेत
बाई खोमनाळ गाव आहे, इथं किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या मोदीमुळं सांगायचं कोणी एक दहा लोकांना मिळाल्या, पाच मिळाल्या, दोन मिळाल्या, एक मिळाला, एकही माणूस नाही नोकरी मिळालेला नवीन. आणि आतापर्यंत जे म्हणजे पूर्वीची लोक नोकरदार होती ती रिटायर झालीत काँग्रेसच्या काळातली, ती घर चालवते ती, आणि ही तरुण पोरं भाजप भाजप म्हणून नुसतं मोकळं फिरते ती.
बर, मग काय काँग्रेसच काय
हां, काँग्रेसच येणार नक्की. मशीनचा जर घोटाळा नसेल तर शंभर टक्के.
का अशा लोकांना का वाटायला लागले की मशीन घोटाळा होतोय होतोय?
अहो मशीनचा घोटाळा त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलंय, मशीन कशी हॅक करता येते हे करून दाखवलेलं आहे त्यांनी.
काय म्हणता या इकडे?
मशीन विकतच घेतले सगळे त्यांनी.
काय कुणी आता ते सुप्रीम कोर्टात जाते, हे विरोधक जाते सगळे.
नाही टोटल नाही नाही बरोबर आहे, जाईल तेव्हा जाईल, तोपर्यंत ती येणार ना.
हां, तर तुम्ही आता डॉक्टर आहात पेशाने,
असं आहे काय?
हां बरोबर, बोला.
तुम्हाला ई व्ही एम बाबत शंका वाट काय वाटते?
मशीन हॅक करता येते असं प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे त्यांनी.
बर, मग मग कशा मग मतदान मग कशावरती व्हायला पाहिजे होते?
हां,
बॅलेट पेपर
बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजे. आता दहा वर्ष झाली जनता आणि बाकीचे आमदार खासदार इतर पक्षाचे बॅलेट पेपरवर
मशीनची तारीख जून मधली दिली आहे, मशीनची तारीख जून मधली दिली आहे आणि इलेक्शन एप्रिलला संपतोय आणि चार जूनला निकाल आहे आणि चौदाच्या पुढची तारीख दिली आहे ई व्ही एम मशीनची.
काय म्हणताय? हां, होय,
तोवर सरकार येतं आणि काय राहतंय का त्याच्यात?
मग काय परत येऊन काय फायदा आहे काय बोलत तर?
हा,
बर. काय म्हणतात हो, काय म्हणतात?
काय म्हणतात बोला.
काँग्रेस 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 म्हणते सगळे इकडे.
प्रत्येकच मत आहे जे त्याचं आहे तिने म्हणणार.
तुमचं काय मत आहे सांगा आता. हा, भाजप का?
आम्ही भाजप आहे. भाजप आमदारने आता आमचे म्हणल्यासारखे भाजपनं आमदारने अडीच वर्षात आमच्या गावासाठी जवळजवळ तीन कोटीचा निधी दिलेला आहे.
हां हां, मग ह्या गावात किती लोकसंख्या किती आहे गावात?
त्या हो ते आमच्या गावची लोकसंख्या तीन हजार आहे.
या तीन हजारच्या लोकसंख्येला तीन कोटी निधी आहे.
हा, आमचं कामशेत जे मंदिर आहे आता आम्ही फुलांना निघालो आहे.
बर,
हे ब दर्जा नाना काळात झाला, परंतु आता सध्या आमदारने आम्हाला दोन कोटीचा निधी वर्ग केला आणि त्याचं काम चालू आहे सध्या.
हां, बर.
आणि इतर एक पाच लाख कुठं दहा लाख अशी बरीच कामं आमदारने आम्हाला दिलेली आहेत. त्यामुळे आम्ही आमदारच्या बाजूने आहे.
मग ह्याच्या अगोदर कुठल्या आमदारांनी दिलं तर?
नाही नाही कुणी दिलं नाही. अडीच वर्षात नानांनी केली कामं, पण आमदार पण जास्त कामं दिलेले आहेत आम्हाला.
हां, बर. मग ह्याच्या अगोदर आमदारांनी दिलं ते का एवढे कोठ्यावरीची कामं कधी दिले नाहीत?
त्यामुळे आम्ही नाही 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 दिलेले नाही, कुणी दिलेले नाही. नाही नाही.
मग त्यामुळं काय?
आमदार ह्या गावचा नव्हता हो, तालुक्याचा.
हां, आमदार समाधान दादानी जवळजवळ तीन कोटी कामं दिल्यामुळं आम्ही आमदारच्या बाजूला आहे.
हा हां
आता दोन टर्म बदल बघितलं तर आपल्या जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनी काही कामं केलेली नाहीत, परंतु आमदारच्यामुळं आम्ही भाजपाच्या बाजूला आहे.
हां हां हां, बरं. आमदारमुळं तुम्ही त्यांना खासदार केलं मत टाकणार.
हा टाकणार.
बर.
काय कसं पाहताय? या इकडे, नाव काय? इकडे इकडे इकडे. काय नाव काय आपलं?
नाही नाही
असू दे, चला. हां हां, गाव कुठल्या गावचे ड्रायव्हर साहेब? गाव कुठलं?
काय बोलायचं?
मला गाव सांगा. जाऊ द्या, नाही नाही जाऊ द्या जाऊ द्या. मी मी विचारतोय, मला सांगा गाव गाव कुठलं आपलं?
खोमनाळ इथलाच आहे.
खोमना इथलंच. काय करताय?
ड्रायव्हिंग करतो.
हाय, कुठल्या गाडीवर?
ट्रेलर.
ट्रेलर, ट्रॅक ट्रेलर कंटेनरवर.
नाही, कंटेनर.
बर, काय वाटतं एकंदरीत परिस्थिती पाहता आता कोण यावं इथं लोकसभेला?
सगळे सारखेच आहे ते बघा.
तरी पण मनात मनातलं असतंय कोणतं,
मनातलं काय नाही, जवा तवा निर्णय होईल त्याचा.
मग एक कोणतं असतंय पक्ष कुठला? भाजप,
आताच फोडून चालत नसतंय ती. काय असतंय गुपित गोष्टी, काय गोष्टी गुपित शेअर करायला नसते त्या.
काँग्रेस. बरं, काय वाट काय वाटतं एकंदरीत चांगलं कोण?
काय सांगू शकत नाही.
म्हणजे हे आपलं जरा सोलापूरचं राज्यातलं सांगा, काँग्रेस चांगलं का भाजप चांगलं
काँग्रेस चांगलं
राज्यात? बरं, मग देशात कोणाला पाहिजे?
सध्या तर काँग्रेसमध्ये अपेक्षा आहे.
बरं, तुमच्या गावातले म्हणतात की ई एम बाबतीत शंका घेते ते घेते. आता आमदारांनी ह्या गावात तीन कोटी निधी आणला म्हणतात की.
नाही नाही, आमदाराला देणार की अजून बी आम्ही निवडून उभा राहिला तर.
हां,
पण पण बाहेर ह्याच्यामध्ये कसं
आमदारला देतो की आमदारला कोण
काय म्हणताय?
आमदाराला देणार निवडून अजून बी उभा राहिला तर.
बर, कोण आहेत आमदार?
आमदार आमचाच आहे, समाधान आवताडे आमचाच माणूस आहे, त्याला देणार, पण खासदारला नाही देणार आता.
कोण आहे इथले? बर बर,
मग त्या बोवाटल्यानं काय केलं पाच वर्ष? तिथंच सिद्धरामय्या बसला सोलापुरातच, हा दाढी गुंजरत नुसता.
हां, बर, आलं नाही का इकडे कधी?
काय केले गरिबासाठी? कुठं आलं इकडं? तोंड सुद्धा दाखवायला आलं नाही एकदा.
बर,
काय ते कशाला तसला खासदार निवडून द्यायचा?
आजोबा इकडे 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 इकडे. तुमचं वय काय?
पन्नास.
बर, तुम्ही मग लय उन्हाळे पावसाळे काढलेत. इकडे इकडे.
हा बोलो.
पन्नास वाटत नाही, मी पन्नास असं हा आता.
हा मग मला पन्नास पंचवीस झाली दादा.
बर बर, मला सांगा, हे आता चालू आहे राजकारण, काय काय वाटत काय वाटतंय का?
हा बोला, काय म्हणायचं आहे? हां, कसं कुठं काय राजकारण आमच्याकडं? राजकारण आमच्याकडे नाही. हे आमचं आमचं काम आम्हाला बघू द्या.
का?
देवाच बघता येते.
बर बर बर.